आपल्या सर्वांना अंबानी परिवार हा सर्वांना माहीत आहे. जगातील श्रीमंत माणसाच्या यादीत अंबानी परिवार हा येतो, परंतु पैसाच हा सर्व काही नसतो असं या व्हिडिओमधून आज पाहायला मिळेल. या व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल व्हिडिओमध्ये मुकेश अंबानी, नीता अंबानी आणि त्यांची मुलगीसुद्धा दिसत आहे. आता व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की कुठल्या तरी कार्यक्रमाला हे तिघेजण उपस्थित आहेत, परंतु इथं झालंय असं की तिघेजण उभे आहेत, परंतु मुकेश अंबानी यांच्या चेहऱ्यावर अगदी दुःख दिसत आहे. आता ते मीडियासमोर रडतायत की काय अशी अवस्था तिथे झालेली दिसत आहे. व्हिडिओ पाहून अनेक लोकांनी विविध कमेंट्स ह्या केलेले आहेत. काहींनी असं म्हटलेलं आहे की मी गरीब आहे पण आनंदी आहे, तर काहींनी असं म्हटलेलं आहे की पैसा सर्व काही नसतो. ज्याच्याकडे पैसा आहे की असं नाही की त्याच्याजवळ सुख आणि समाधानसुद्धा आहे. त्यामुळे सुख हे पैशाने विकत घेता येऊ शकत नाही. अनेक लोक हे पैसा नसल्यामुळे खचून जातात. अनेक लोकांना असं सुद्धा वाटतं की पैसा हा सर्वस्व आहे आणि त्यांना सुद्धा वाटते की पैशाने आनंद हा विकत घेता येऊ शकतो, परंतु पैशाने आनंद विकत घेता येत नाही हे आज सिद्ध आणि व्हिडिओच्या मार्फत सुद्धा सर्वांना कळालेलं आहे. व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. अनेक लोकांनी हा व्हिडिओ शेअर करत वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत.